आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. उल्हासनगरात खड्ड्यामुळे एका तरुण डॉक्टरचा बळी गेल्याची घटना घडली. या अपघाताचं CCTV फुटेजही समोर आलं असून यानंतर महापालिकेच्या कारभारावर संताप व्यक्त होतोय. डॉक्टर हनुमंत बाबूराव डोईफोडे असं 28 वर्षीय डॉक्टराचं नाव असून ते उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात मागील 1.5 वर्षापासून शिकाऊ स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून काम करत होते. रविवारी दुपारी 2 वाजता दुचाकीवरून जात असताना रस्त्यातील खड्ड्यामुळे त्याची गाडी स्लिप होऊन अपघात झाला. त्यांना कल्याणच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र अतिरक्तस्राव आणि फुफ्फुसाला मार लागल्याने मध्यरात्री त्याचा मृत्यू झाला. यानंतर मध्यवर्ती रुग्णालयात शवविच्छेदन करून त्याचा मृतदेह त्याच्या बीड जिल्ह्यातील केज कासरी या मूळ गावी नेण्यात आलाय. हनुमंत डोईफोडे यांच्या मागे आई वडील, पत्नी आणि अवघ्या 6 महिन्यांची मुलगी असा परिवार आहे. या घटनेमुळे नागरिक हळहळ व्यक्त करत असून उल्हासनगर महापालिकेच्या कारभारावर संताप व्यक्त होतोय. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.